नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा खास विषयावर बोलणार आहोत जो की स्त्री कधी थेट सांगत नाही की तिला पुरुषाची गरज आहे, पण तिच्या वागण्यातून, बोलण्यातून काही संकेत दिसतात. मित्रांनो, हे संकेत जर पुरुषांनी योग्य वेळी ओळखले तर नातं खूप सुंदर आणि घट्ट होतं. मित्रांनो, तर चला तर मग आपण जाणून घेऊया असे ते संकेत ज्यावरून तुम्हाला समजू शकतं की त्या स्त्रीला गरज आहे. स्त्रीला तुमची गरज असते तेव्हा ती सतत तुमच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करते. कधी कारण काढून बोलते तर कधी लहान सहान गोष्टी शेअर करते. हे तिचं सांगण्याचं माध्यम असतं की मला तुझी साथ हवी आहे. पुरुषांनी हे समजून तिची जवळकीचं कौतुक करायला हवं. मित्रांनो, बऱ्याच वेळा हे स्त्रिया व्यक्त करतात, पण बऱ्याच वेळा ते व्यक्त देखील करत नाहीत. तर पण बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे की स्त्री स्पर्शातून खूप काही व्यक्त करतात. हाताला हलकेच हात लावणे, खांद्यावर डोकं ठेवणे किंवा खेळकर बोलणे. मित्रांनो, हलकासा खेळकर पद्धतीने हलकासा स्पर्श देखील करतात. हे संकेत तिच्या मनातल्या भावना सांगतात. यावेळी पुरुषांनी तिला सुरक्षिततेची जाणीव करून देणं गरजेचं आहे. स्त्रीला तुमची गरज असेल तेव्हा ती वारंवार तुमच्याशी थेट संवाद साधते. कुठे आहेस, काय करत आहेस, माझ्याशी बोल ना, असे प्रश्न विचारत राहते. त्यामागे तिची अपेक्षा असते की तिला तुमचा वेळ, तुमचं लक्ष, तुमची आपुलकी मिळावी. म्हणून पुरुषांनी हे त्रासिक न मानता तिला वेळ नक्कीच तुम्ही द्यायला हवा. स्त्रीचं मन डोळ्यातून वाचता येतं. ती जर वेळोवेळी तुमच्याकडे हसमुख नजरेने पाहत असेल तर ती आपलं प्रेम डोळ्यातून बोलते. हे संकेत पुरुषांनी हळूवार समजून घ्यायला हवेत. सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे भावनिक आधार. जो स्त्रीला जेव्हा तुमची खरी गरज असते तेव्हा ते तिचं दुःख, त्रास, गुपित हे सर्व फक्त तुम्हालाच सांगते. याचा अर्थ ती तुमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवते. यावेळी पुरुषांनी तिचं ऐकून घेणं, तिला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, ती बोलून दाखवत नाही, पण तिचे स्त्री हे तिचं हृदय नेहमी हे संकेत देत असतं. हे संकेत समजून घेतले तर नातं केवळ मजबूत होत नाही तर आयुष्यभरासाठी सुंदर होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.